नमस्कार मित्रांनो, मी अमोल वैद्य, अंकुर सीड्स प्रतिनिधी खामगाव. आज आपण आलो आहोत डिग्गी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा या गावी. आपले एक प्रगतशील शेतकरी आहेत निलेश भाऊ लांडे, यांनी त्यांच्या शेतामध्ये अंकुर आठशे अठ्ठावीस बी जी टू या कपाशीची लागवड त्यांच्या शेतात केलेली आहे.
अंकुर आठशे अठ्ठ्याऐंशी बी जी टू.
तर आपण थोडंसं पीक प्रात्यक्षिक बघून घेऊया की त्या कपाशीची काय खासियत आहे, काय वाटलं काय नाही. आता हे जे पीक आहे तर तुम्ही जर बारकाईने जर बघितलं तर तुम्ही याची हाईट जवळपास आता साडेतीन चार फुटापर्यंत आहे. पण एक बारकाईने जर लक्ष जर दिलं तुम्ही तर याच्यावरती पात्यांची संख्या अजूनही भरपूर दिसत असेल तुम्हाला. ही एक महत्त्वाची बाब आहे. अंकुर आठशे अठ्ठ्याऐंशी, अंकुर आठशे अठ्ठ्याऐंशी म्हटल्यानंतर भरपूर पाते, रसशोषक किडींचा प्रादुर्भाव एकदम कमी, म्हणजे एकदम फ्रेश आहे. आणि अजून जर तुम्ही जर एक महत्त्वाची बाब जर बघितली तर बोंडाची साईज एकदम टपोरी आहे, एकदम मोठं बोंड असं आहे. आणि याला जे आहे एकदम जवळजवळ असे बोंड लागतात. हे बघा, एक दोन तीन चार, म्हणजे असे एकदम जवळजवळ बोंड लागतात. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, असे एकदम जवळजवळ असे बोंड लागतात. आणि बोंडाची साईज एकदम मोठी अशी टपोरी आहे. तुम्ही जर बारकाईने जर बघितलं तर तुम्हाला बघायला मिळेल. आता हे पण एक झाड आहे, याच्यामध्ये पण तुम्ही जर बघितलं, हे बघा, याला बोंड्याच बोंड्या आहेत. परत हे बोंड बघा केवढं मोठं आहे, एकदम जाडं असं बोंड आहे, हे एकदम जाड बोंड आहे. तुम्ही जर बारकाईने जर बघितलं तर एकदम मोठं असं बोंड तुम्हाला बघायला मिळेल या व्हरायटीमध्ये. अंकुर आठशे अठ्ठ्याऐंशी, अंकुर आठशे अठ्ठ्याऐंशी जर म्हटलं, एकदम मोठं बोंड, टपोरं बोंड, वजनदार कापूस. हे बघा, आणि लागण पण बघा बोंडांची जी आहे एकदम जवळजवळ आहे. म्हणजे हे बघा, दोन बोटं पण त्यामध्ये जात नाही, इतके जवळजवळ बोंड लागतात या व्हरायटीला. आणि नुसते बोंड जवळजवळ लागून चालणार नाही, तर बोंडांची संख्या सुद्धा लागेल आपल्याला. तर तुम्ही जर बारकाईने जर बघितलं तर तुम्हाला बोंड पण भरपूर दिसतील. असं एकही झाड दिसणार नाही की आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर असे बोंड लागलेले आहेत. प्रत्येक झाडाला आपल्याला भरपूर असे बोंड दिसतील. हे बघा, म्हणून यावर्षी भरपूर शेतकऱ्यांना अंकुर आठशे अठ्ठ्याऐंशीची लागवड केली आहे त्यांच्या शेतामध्ये आणि त्यांना खूप असे चांगले अनुभव पण आलेले आहेत. तर मी शेतकरी मित्रांना असं एक सांगू इच्छितो, येणाऱ्या वर्षी त्यांनी त्यांच्या शेतामध्ये अंकुर आठशे अठ्ठ्याऐंशीची भरभरून लागवड करून भरभरून उत्पन्न घ्यावं. नमस्कार.